गुरुकिल्ली यशाची मध्ये आजचा आपला विषय आहे लवकर लग्न ठरण्यासाठी उपाय, कुंडली व वास्तुशास्त्र, आणि आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत Pandit Shivkumarshhri.
पूर्वीच्या काळामध्ये कसं की स्त्रिया जास्त शिकलेल्या नसायच्या, त्यामुळं त्यांचं पत्रिका नाही जरी बघितलं तरी इतर बायकांच्यामध्ये एकत्रित राहून त्यामध्ये जास्त स्फोटक वातावरण पती पत्नी तयार होत नव्हतं. पण दोघं पण शिकलेले आहेत आणि दोघं पण एका पोझिशनला आहेत, दोघं पण कमावत आहेत, अशा कंडिशनला दोघांचं ड्रेलिंग प्रॉपर होतं का नाही, तो वादविवाद नाही व्हायला पाहिजे, हे महत्वाचं आहे. तुम्ही गेला इंजिनियर मिळेल का, डॉक्टर मिळेल का, एम डी मिळेल का, एम एस मिळेल का, आउट ऑफ इंडिया जाईल का, किंवा मुलगा मिळताना जो बघायचा आहे, आता मुलगी डॉक्टर आहे त्या कुठल्या पद्धतीचा मुलगा बघायला पाहिजे, engineer, E N T C engineer आहे, इलेक्ट्रिकल इंजिनियर आहे किंवा सॉफ्टवेअर I टीमध्ये काम करते, ह्या दोघांची सायकॉलॉजी कशी आहे, बिझनेसमध्ये सायकॉलॉजी कशी कशी आहे, पूर्ण विचारांतीच पत्रिका बघून लग्न केलं तर परफेक्ट निघायला पाहिजे. गुण मेलनाचा, पंचांगाचा, पानाचा आधार घेऊन गुणमेलन करून लग्न केलं तर सिक्स्टी पर्सेंट डायव्होर्सची शक्यता असते किंवा पती पत्नी पटण्याची शक्यता काही नसते. अनेक वेळा माझ्या युट्यूबच्या माध्यमातून, अनेक चॅनलच्या माध्यमातून मी सांगितलेले आहे, फक्त गुणमेलन करण्या करून लग्न केलं तर ते लग्न ग्राह्य पकडू शकत नाही. क्लिअर आहे, या स्पष्ट दिसते की गुरु सप्तम स्थानामध्ये धनुराशीच आहे किंवा डायव्होर्सची पत्रिका असते, लवकर लग्न होत नाही. घटस्फोटाच्या पत्रिका असा माझा युट्यूब चॅनलला ऑलरेडी Pandit Shivkumarshhri हे तुम्ही सबस्क्राईब करा, त्यात असे हजारो व्हिडिओज आहेत, त्यात लग्नासंबंधी त्यात दिलेलं आहे की आता ही जर पत्रिका टॅली केली लगेच कळेल की लग्नाची डायव्होर्सची पत्रिका लवकर लग्न होणार नाही अशी पत्रिका आहे. त्यामुळे उपायात्मक गोष्टीत काय करतात, डायमंड वापरायचा आहे, नीलम वापरायचा आहे, अर्क विवाह नावाचा विधी असतो तो यांनी करणं गरजेचं आहे. त्यावर शनी मंगळ युती आहे, संतती लवकर होणार नाही असा अर्थ होतो. आता या कंडिशनला ज्या मुलाबरोबर ज्या मुलीवर लग्न करणार आहे त्या मुलीच्या पत्रिकेत संततीचं सुख चांगलं आहे का नाही ते बघणं गरजेचं आहे. शकतो प्रेक्षकांना पण विनंती आहे, लग्न करताना गडबड करू नका. लहान आपल्या मुलांना लहानाचं मोठं करतो आपण आणि लग्न करून देतो, त्यावरून मुलींचं तर पूर्ण आयुष्य बदलून जातं. तर मुलींच्या दृष्टिकोन अतिशय महत्त्वाचं आहे, पूर्ण नातेवाईक सगळं बदलून जातं. तुम्ही एवढ्या लहानपासून मोठंपर्यंत व्यवस्थित ग्रूम केलेलं असतं, अचानक दुसरीकडे देताना सासू कशी मिळेल, सासरा कसा असेल किंवा बाकीच्या दृष्टी मुलगा चांगला आहे की नाही. छत्तीस गुण झालेले शेकडो लोकांचे डायव्होर्स झालेले माझ्याकडे आहे. ओके, म्हणजे गुण जुळले म्हणजे लग्न चांगलं होतं अशातला प्रकार नाही.
आणि आत्ताच तुम्ही उल्लेख केला की पत्रिकेमध्ये जर मंगळ असला तर घटस्फोट होतो का, तर याविषयी सविस्तर काय सांगाल?
मंगळ असेल लोक टॉप पोझिशनला असतात, लक्षात घ्या. तुमच्या मुलाची पत्रिका मंगळाची असेल तर मंगळाचीच मुलगी पाहिजे असं नाही. तुमच्या मुलाचा मंगळ असेल डायव्होर्स होता ॲब्सोल्युटली असं नाहीये. बारा जे रकाने असतात ना पत्रिकेमध्ये, त्यामध्ये पाच ठिकाणी मंगळ असेल तर मंगळाची पत्रिका मानली जाते. म्हणजे आपण जर विचार केला सारासार तर या पृथ्वी तलावर असलेले शंभर कोटी लोक असतील तर त्या चाळीस कोटी लोकांना मंगळ आहे. मग चाळीस कोटी लोकांचा दुर् डायव्होर्स झालाय का? एकदम मॅम इंजिनिअरिंग टेक्निकल विचारलं तर काही नाही झालेलं.